आपण सुरुवात करण्यापूर्वी O N D C नेटवर्कमध्ये सामील होण्यासाठी विक्रेत्यांना पटवून देण्याच्या आमच्या शेवटच्या व्हिडिओ सत्राची त्वरित पुनरावृत्ती करूया. सेलर नेटवर्क पार्टिसिपंट विक्रेत्यांना कसे पटवून देऊ शकते हे आम्ही येथे तपशीलवार सांगितले आहे. त्यांना ऑनलाईन व्यवसायाच्या अफाट संभाव्यतेची आणि O N D C नेटवर्कचे अनेक फायद्यांची जाणीव करून देणे, जसे की विक्रेत्यांना एकल नोंदणी प्रक्रियेसह संपूर्ण नेटवर्कवरील ग्राहकांपर्यंत प्रवेश देते, विक्रेत्यांना त्यांच्या रेटिंगची पूर्ण मालकी देते, सर्व विक्रेत्यांना समान व्हिजिबिलिटी आणि संधी प्रदान करते, विक्रेत्यांना त्यांच्या स्वतःच्या अटींवर व्यवसाय करण्यास अनुमती देते, किफायतशीर ई कॉमर्स संरचना विक्रेत्यांना ग्राहकाचा डेटा मिळवून देते. तर तुम्ही तुमच्या संभाव्य विक्रेत्यांचे मन वळवले आणि काहींनी लगेच सामील होण्याचा निर्णय घेतला असेल, पण कदाचित अनेक समस्या आहेत. समस्या योग्य सुद्धा आहेत. मग तुम्ही त्यांना कसे संबोधित कराल? हा या व्हिडिओचा विषय आहे. ऑनबोर्डिंगवर विक्रेत्याच्या समस्या हाताळणे. बर, ऑनबोर्डिंग विक्रेते वेळ आणि मेहनत घेतात. तुमच्या जवळजवळ सर्व संभाव्य विक्रेत्यांकडे अपेक्षा आणि समस्यांची सूची असेल. बहुतांश विक्रेत्यांच्या अशा कोणत्या समस्या आहेत? तुम्ही त्यांना सर्वोत्तम मार्गाने कसे हाताळता? चला अधिक जाणून घेऊया एकत्रितपणे. समस्या क्रमांक एक, ई-कॉम प्लॅटफॉर्मद्वारे उच्च शुल्क आकारणे ही सर्व विक्रेत्यांची प्रमुख चिंता आहे, जी त्यांच्या मार्जिनमध्ये लक्षणीय नुकसान करते. The seller network participant O N D C नेटवर्कचे फायदे हायलाइट करून या चिंता दूर करू शकतात. सुरुवातीला विक्रेत्यांना व्यापाराच्या पसंतीच्या अटीनुसार सेलर नेटवर्क पार्टिसिपंटमधून अखंडपणे परिवर्तन करण्यास पूर्ण स्वातंत्र्य कसे मिळते याविषयी सांगा. जेव्हा विक्रेते सेलर नेटवर्क पार्टिसिपंट दरम्यान स्विच करतात तेव्हा ते त्यांची प्रतिष्ठा अबाधित राहतील याची खात्री करून त्यांचे कष्टाने मिळवलेले रेटिंग टिकवून ठेवू शकतात. आणि जर विक्रेत्याने सेलर नेटवर्क पार्टिसिपंट बदलला तर त्याचा विक्रेत्याच्या व्हिजिबिलिटीवर परिणाम होत नाही. संभाव्य ग्राहकांसाठी त्यांची शोधण्यायोग्यता कायम राखली जाते. सेलर नेटवर्क पार्टिसिपंट असोसिएशनची पर्वा न करता विक्रेते सर्व ग्राहक अनुप्रयोगांवर ग्राहकाच्या आवश्यकतेनुसार संबंधित उत्पादने हायलाइट करतील. ही इकोसिस्टीम स्पर्धात्मक दर आणि समान संधीचे वातावरण वाढवते, जे बाजाराच्या निरोगी गतिशीलतेने प्रभावित होते, जे यामधून सेलर नेटवर्क पार्टिसिपंटना अधिक स्पर्धात्मक दर ऑफर करण्यास प्रोत्साहित करते. ही जागरूकता केवळ उच्च शुल्काबाबत विक्रेत्यांच्या चिंतेचे निराकरण करत नाही, तर एक निष्पक्ष आणि कार्यक्षम ऑनलाईन मार्केटप्लेस तयार करण्यासाठी O N D C नेटवर्कची संलग्नता सुद्धा अधोरेखित करते.
चिंता क्रमांक दोन. ज्या विक्रेत्यांनी पूर्वी ई कॉमर्सवर विक्री केली आणि सोडून दिले किंवा ज्या विक्रेत्यांनी ई कॉमर्समध्ये काम केले नाही, दोघांनीही त्यांच्या सेलर समुदायात उच्च परताव्यामुळे झालेल्या नुकसानाची उदाहरणे ऐकली. तुम्ही सेलर नेटवर्क पार्टिसिपंटने या विक्रेत्यांना परताव्याविषयी शिक्षित केले पाहिजे आणि परिस्थितीनुसार या घटकांवर प्रकाश टाकला पाहिजे. प्रथम त्यांना जाणीव करून द्या की वेगवेगळ्या श्रेण्यांचे परताव्याचे दर कसे भिन्न आहेत आणि विशिष्ट विक्रेत्याला ऑनलाईन विक्री करण्यात स्वारस्य असलेली श्रेणी कमी परतावा दर असू शकतात. दुसरे म्हणजे परतावा नियंत्रित करण्यासाठी आणि व्यवस्थापित करण्यासाठी विक्रेते कोणत्या लिव्हर्सचा वापर करू शकतात हे स्पष्ट करा, जसे की योग्य माहितीसह उच्च गुणवत्तेची कॅटलॉग, वेळेवर उत्पादने पाठवणे, प्रीपेड ऑर्डरची निवड करणे, कारण त्यांचा रिटर्न कॅश ऑन डिलिव्हरी ऑर्डरपेक्षा खूप कमी असतो. एक सेलर नेटवर्क पार्टिसिपंट विक्रेत्याला पूर्ण आणि योग्य ऑर्डर पाठवण्याच्या महत्त्वाविषयी शिक्षित करू शकतो, कमी किंवा कोणतेही परतावा नाही याची खात्री करण्यासाठी. तसेच विक्रेता उत्पादन रिटर्न करण्यायोग्य किंवा अयोग्य ठरवू शकतो. शेवटी विक्रेते त्यांच्या मार्जिनमध्ये परताव्याची किंमत तयार करू शकतात, त्यामुळे त्यांचे किमान किंवा शून्य नुकसान झाले आहे. चिंता क्रमांक तीन. ऑनलाईन विक्रीमध्ये विक्रेते मुख्यत्वे त्यांचे खेळते भांडवल दीर्घकाळ अडकले असल्याची चिंता करतात. सेलर नेटवर्क पार्टिसिपंटने त्यांच्या विक्रेत्यांसह देय अटींचा अर्थ स्पष्ट केला पाहिजे आणि नंतर विश्वास निर्माण करण्यासाठी त्यांच्या विक्रेत्यांना वेळेवर पेमेंट सुनिश्चित करणे आवश्यक आहे. सेलर नेटवर्क पार्टिसिपंट विक्रेत्याच्या पेआउटमधून त्याचे पेआउट डीलिंक करू इच्छित असेल. तसेच विक्रेत्यांसह नाविन्यपूर्वक उपाय स्वीकारू शकतो, जसे की स्लॅब तयार करणे, हाय डिपेंडन्सी सेलर जलद पेआउट करा. तसेच इतर विक्रेत्यांशी संपर्क करा जे विक्रेते अपेक्षित विक्री व्हॉल्यूम टार्गेट जलद गाठतात त्यांना जलद पेआउटचा फायदा मिळतो. पूर्वीच्या पेआउटसाठी किंचित जास्त विक्रेता शुल्काचा पर्याय प्रदान करा. अनिवार्य महत्त्वाच्या गुणधर्मांवरील अद्ययावत अंतर्दृष्टीसाठी O N D C वेबसाईटवरील शासन आणि धोरणे विभागाला भेट द्या आणि चॅप्टर तीन वाचा. चिंता क्रमांक चार. तुम्हाला विक्रेत्यांना वाढत्या नुकसानाची प्रक्रिया आणि लॉजिस्टिक्स सेलर नेटवर्क पार्टनर किंवा विक्रेता यांच्यात जबाबदारी कशी नियुक्त केली जाईल याचे स्पष्टीकरण द्यावे लागेल. सेलर एनपीने पुढील महत्त्वाच्या गोष्टींवर प्रकाश टाकावा. योग्य पॅकेजिंग, डिस्पॅच करण्यापूर्वी पॅकेजिंगच्या इमेजेस किंवा व्हिडिओ कॅप्चर करणे, एखादे उत्पादन खराब झाल्यास डिलिव्हरी डॉक्युमेंटच्या लॉजिस्टिक्स पुराव्यावर उल्लेख करणे, परिभाषित टाइमलाईनमध्ये सेलर नेटवर्क पार्टिसिपंटसाठी तिकिटे उभारणे, नुकसान टक्केवारीच्या घटनांच्या विरुद्ध नुकसान किती प्रमाणात आहे हे समजून घेतल्यानंतर विक्रेते वेळोवेळी त्यांच्या मार्जिनमध्ये नुकसानीची किंमत सुद्धा वाढवू शकतात. चिंता क्रमांक पाच. पारंपरिक ई कॉमर्स सेटअपमध्ये आधीच अस्तित्वात असलेले प्लॅटफॉर्म विशिष्ट विक्रेत्यांना त्यांच्या खाजगी लेबल्सची विक्री किंवा विक्री करू इच्छितात. O N D C नेटवर्कच्या माध्यमातून बायर नेटवर्क पार्टिसिपंट आणि सेलर नेटवर्क पार्टिसिपंट यांच्या डीकपलिंगसह बायर नेटवर्क पार्टिसिपंट शोध परिणामांमध्ये प्राधान्य देऊ शकत नाही. हे O N D C network धोरणाअंतर्गतही निषिद्ध आहे. चिंता क्रमांक सहा. O N D C network विक्रेत्यांना पदोन्नती देण्यास सक्षम करेल आणि विक्रेते त्यांच्या व्यवसायाच्या स्थितीनुसार किंमत बिंदू ठरवू शकतील. वेळेनुसार जसजसे वेगवेगळ्या बायर ॲप्लिकेशन्समध्ये विक्रेत्यांची विक्री वाढते आणि जसजसे व्हॉल्यूम वाढते, ते त्यांच्या प्रदात्यांपेक्षा चांगल्या किमतीवर संवाद साधू शकतात, ज्यामुळे मध्य ते दीर्घ कालावधीत मार्जिनमध्ये सुधार होतो. चिंता क्रमांक सात. विक्रेत्याला त्यांची शोध रँकिंग सुधारण्यासाठी अतिरिक्त खर्च करावा लागेल का? इतर प्लॅटफॉर्मच्या विपरीत O N D C नेटवर्कवर प्रत्येक विक्रेत्याला संभाव्य ग्राहकांना पाहण्यास सक्षम असल्याची समान संधी असते, कारण बायर नेटवर्क पार्टिसिपंट विक्रेत्यांना फिल्टर करण्यासाठी किंवा क्रमवारी लावण्यासाठी वापरत असलेले तर्क प्रकट करण्यास बांधील असतात. त्यामुळे समान व्हिजिबिलिटीसाठी विक्रेत्यांनी जाहिरातींमध्ये गुंतवणूक करणे आवश्यक नाही. मात्र विक्रेत्यांना अद्याप असे करायचे असल्यास त्यांच्याकडे कोणत्याही बायर ॲप्लिकेशन्सवर जाहिरात करण्याचा पर्याय आहे. त्यासह ऑनबोर्डिंग करताना विक्रेत्यांच्या समस्या कशा हाताळायच्या यावर आपण या सत्राच्या शेवटी आलो आहोत. आम्ही बऱ्याच विक्रेत्यांच्या सात प्राथमिक समस्या आणि सेलर नेटवर्क पार्टिसिपंट त्यांना सर्वोत्तम कसे संबोधित करू शकतात यावर लक्ष दिले. पण इतर अनेक समस्या असू शकतात. यासाठी O N D सीने सेलर नेटवर्क पार्टिसिपंटद्वारे विक्रेत्यांच्या समस्या प्रश्न मांडण्यासाठी एक समस्या आणि तक्रार यंत्रणा तयार केली. एकदा तुम्ही विक्रेत्यांना ऑनबोर्ड येण्यास आणि त्यांच्या गंभीर समस्यांचे उत्तर दिल्यास विक्रेत्यांकडून महत्त्वपूर्ण तपशील गोळा करण्याची वेळ येते. त्यामुळे ऑनबोर्डिंगच्या प्रक्रियेत कमीत कमी ऑपरेशनल आव्हाने किंवा विलंब होतो. ऑनबोर्डिंगच्या वेळी विक्रेताची माहिती गोळा करण्याच्या पुढील व्हिडिओमध्ये याविषयी अधिक जाणून घ्या.